पण प्रशासनातले काही लोक काय सांगतात की मंदिरच्या लोकांनी जागा अडवले, जागा अडवले, त्यामुळे आम्ही रस्ता करू शकत नाही.
बर.
हे अत्यंत चुकीचं आहे. आता हे लोक हा मंदिरचे आहेत.
मंदिरचीच आहे. ही भिंत पाडून तो रस्ता कंटिन्यू करण्यासाठी तुमच्या मंदिराचा काय प्रॉब्लेम आहे का?
काही नाही,
कंटिन्यू करून द्यायला.
करू दे.
नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही रोज एक नवीन विषयामध्ये काहीतरी इथली समस्या मांडण्यासाठी मला बोलवलंय. जर आपलं नाव आधी सांगा आणि या भागाचं नाव आधी सांगा.
नमस्कार, मी नानासाहेब शिंदे, गुलमोहर कॉलनीमध्ये राहतोय आणि इथं माळीचित्र मंदिर चौकात आमचं शिवसेनेचं कार्यालय आहे.
हा. अच्छा.
हा परिसर आहे गुलाब कॉलनीचा.
हा.
हा परिसर.
अच्छा, हे पाण्याची टाकी हा.
हा. हा पाण्याची टाकी, पुढे 100 फुटी रोड आहे.
अच्छा.
मेन रोड 100 फुटी, केळकर पेट्रोल पंप.
हा.
आणि इथं भाजी मंडई झाली नवीन.
अच्छा, ही भाजी मंडई हा.
हा, नवीन झालेली आहे. हा. तर काय झालंय साहेब, या भाजी मंडईच्या जवळून 100 फुटी ते हनुमान नगरचा रस्ता आडवा असा रडवा हा.
हा. उजव्या साईडला हनुमान नगर.
हा रस्ता मंजूर झालेला आहे.
हो हो हो.
हा, या रस्त्यामध्ये काय झालंय, ही एक 10 फुटाची भिंती म्हणजे हौदाची भिंत आहे, त्यामुळं पुढं रस्ता जॉईन करायचा राहिलेला आहे.
हा. हा. अच्छा, म्हणजे पलीकडे 30-40 फूट राहिला.
हो, आणि तो पुढे पण मेन रोड आहे.
अच्छा.
आणि मग लोकांना काय हनुमान नगरच्या या अण्णासाहेब पाटील नगर मधल्या लोकांना शॉर्टकट मध्ये बाजारला वगैरे जायला हा रोड अत्यंत उपयुक्त आहे.
शॉर्टकट सरळ आहे रोड.
हा. आणि हा रस्ता झाल्यानं या लोकांची इथं सोय होणार आहे या भागातल्या. तर विषय काय आहे, महत्वाचा विषय काय आहे, हे तर मंदिर आहे.
हा.
हे मंदिर आमचं जवळजवळ एक 40-50 वर्षापूर्वीपासूनचं मंदिर आहे.
बर बर बर.
आणि इथं आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक वगैरे इथं बसायला असतात.
बर.
सगळे ज्येष्ठ नागरिक इथं बसायला असतात.
बर.
आणि यांनी भक्तिभावाने मंदिर उभा केलेलं आहे.
हा.
तर ह्या मंदिरचा काही जागा या रस्त्याच्या मध्यंतरी येतोय किंवा हौद हा रस्त्याच्या मध्ये येतोय.
हा. अच्छा.
असं म्हणलं तरी काही हरकत नाही.
बर.
पण प्रशासनातले काही लोक काय सांगतात की मंदिरच्या लोकांनी जागा अडवले, जागा अडवले, त्यामुळे आम्ही रस्ता करू शकत नाही.
बर.
हे अत्यंत चुकीचं आहे. आता हे लोक हा मंदिरचे आहेत.
मंदिरचीच आहे. ही भिंत पाडून तो रस्ता कंटिन्यू करण्यासाठी तुमच्या मंदिराचा काय प्रॉब्लेम आहे का?
काही नाही,
कंटिन्यू करून द्यायला.
करू दे.
बरोबर.
बघा, म्हणजे नानासाहेब, मला असं म्हणायचं आहे की हा रस्ता जो नवीनच झालेला दिसतोय, ही भिंत पाडली की लगेच तिकडे टच होणार.
हा. हो, रस्ता झालेला आहे. हो, बरोबर बरोबर.
मंदिराची काय अडचणच नाही.
काही नाही.
बरोबर.
आणि मंदिराच्या नावाखाली हा रस्ता थांबवला गेला असं तुमचं मत?
थांबवलाय. बरं, 100% नाही, मत नाही आमचं, ठाम विश्वास आहे.
बर.
आणि सगळीकडे तसंच चर्चा चालू केली की या मंदिरच्या लोकांनी जागा अडवले, जागा अडवले,
अच्छा.
आम्ही नाही.
मंदिरचं जागा अडवलेली नाही.
अच्छा.
हा हौद आहे, पूर्वी ऑक्सिजन पॉईंटचा एक हौद आहे.
हा.
त्या हौदाची जुनी पडलेला बंद अवस्थेत आहे.
अच्छा.
ते भिंती प्रशासनाने काढल्या.
हा.
बांधकाम विभाग, नगर रचना विभाग, ह्या नगर रचना विभागाने अधिकाऱ्यांनी 5 मिनिटं अर्धा तास थांबून जर मार्किंग करून जर भिंत पाडली तर मंदिराच्या शेजारून जागा वाट होते आणि लोकांची सोय होणार आहे. फक्त मंदिरावर काय कापर फोडू नका.
ओके. बघा, सांगली miraj कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मी बांधकाम विभागाला सांगतो किंवा या भागाचे जे JE आहेत त्यांना मी सांगतो किंवा या रोडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगतो की मंदिर प्रशासनाची लोक या ठिकाणी आहेत. मंदिराच्या ती भिंत पाडून त्या मंदिराच्या जागेतून हा रोड कंटिन्यू करण्यासाठी यांची हरकत नाहीये, पण त्या हरकतीच्या नावाखाली हा रस्ता आणून इथं मध्येच थांबवला गेला आहे असं नानासाहेबांचं मत आहे. आणि रोज एक नवीन विषयामध्ये मी हे मांडणी करतोय.
बघा साहेब,
आपल्याला विनंती करतोय की काही केलं तर आपण थोडीशी व्हिडिओ तिकडनं पण मी दाखवणारच आहे की किती वेळात तो त्या मेन रोडला जाऊ शकतोय. तर त्या पद्धतीने तुम्ही हे काम करून घ्यावंच लागेल आणि हे करून घ्याल अशी अपेक्षा करतोय. आता नानासाहेब, आणखी काय म्हणणं आहे तुमचं?
बघा साहेब, तुम्ही आपण वरून बघूया, मंदिर इतक्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने डेव्हलप आहे.
हा, अच्छा,
आणि ह्या लोकांनी मंदिर चांगले सहकार्य केले. फक्त या लोकांच्या नावावर काहीतरी खापर पडून प्रशासनानं आपली जबाबदारी धुडकवू नये, टाळू नये.
टाळू नये. ठीक आहे, तर आपण या भिंतीच्या पलीकडची काय अवस्था आहे ते आपण तिकडे जाऊन बघूया. साहेब, आता तुम्ही जसं म्हणला तसं या साईडला हा रस्ता येऊन थांबला, आणि हा हौद मध्ये आहे.
बरोबर, हो बरोबर, हा मेन रोड
आणि हा हौद बंद आहे. जर पाडलं तर ह्या मंदिराच्या बाजूची ही जागा आहे.
हा,
म्हणजे ही जागा जर अवघ्या 40 फुटाची आहे, तेवढा रोड कंटिन्यू केला तर तो हनुमान नगरचा मेन रोड त्याला भेटणार.
हा, आणि किती लोकांची सोय होणार आहे बघा.
बरोबर आहे, अतिशय चांगला योग्य मार्ग आहे. डेव्हलपमेंटच्या दृष्टीने अतिशय योग्य अशी भूमिका या नानासाहेबांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि महानगरपालिका प्रशासनानं माझ्या रोज एक नवीन विषयाची दखल घ्यावी आणि नानासाहेबांनी जी मांडलेली भूमिका आहे त्या भूमिकेप्रमाणे तुम्ही काम करून घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतोय आणि ती तुम्ही काम पूर्ण कराल अशी अपेक्षा धरतोय. जय हिंद.